हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. आमच्या दिवसाची सुरुवात ना रोजच अशी गोड आणि हसरी एकदम होत असते. सकाळी हे ऑफिसला जायच्या आधी एक तास तरी आम्हाला असतो म्हणजे असतोच. म्हणजे धनुष पण झोपलेला असतो त्यावेळेत. सकाळी मी उठते आणि लगेचच मग चहा वगैरे ठेवते आणि ब्रश करून घेते आणि आंघोळ हे गेल्यानंतर न करते, कारण मग दोघांनी एकत्र चहा घ्यायचा असतो. त्यांना एकट्यांना चहा घ्यायला अजिबात आवडत नाही सकाळचा, म्हणून मग आम्ही दोघं पण एकत्र चहा घेतो. मी फक्त ब्रश करते आणि ब्रश करून मग आम्ही लगेचच दोघं चहा घेतो आणि चहा पेत पेत मस्त गप्पासुद्धा मारून होतात. जे काही दिवसभरात घडलेलं असतं ना ते दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना सांगितल्याशिवाय मला चैन पडत नाही आणि ते ऐकल्याशिवाय त्यांचाही दिवस चांगला जात नाही. ते ऑफिसला गेल्यानंतर ना मग मी एक मिनिटसुद्धा न बसताना मग मी माझी कामं करायला सुरुवात करते, कारण धनूचा सकाळचा टिफिनसुद्धा बनवायचा असतो. अंघोळ, बाकीची घरातली कामं, त्याला सोडून सोडायला जाईपर्यंत अर्धी कामं तर मी आवरूनच जाते. फक्त धुणं भांडी ठेवत असते, मग ते आल्यानंतर न करायचं. दूधवाले काका कधी लवकर येतात तर कधी उशिरा येतात. आज लवकरच आले होते. मग जेव्हा दरवाजा ओपन केला तेव्हा कळलं की दूध टाकले म्हणून. मग दूध पहिलं म्हटलं गरम करायला ठेवावं. जोपर्यंत अंघोळ होते ना तोपर्यंत दूध पण छान उकळून तयार होतं, नाहीतर मग लगेचच गॅस बंद करायचा म्हटलं ना की मग ते दुधाचा स्मेल वगैरे थोडासा येतो आणि बऱ्यापैकी मला हे दूध अजिबात आवडत नाही, पण नाईलाज म्हणून घ्यावं लागते, कारण धनुष पण पितो. हे दूध ना खूपच जास्त पातळ येतं, म्हणजे घरचं दूध आणि हे बाहेरचं विकतचं दूध त्याच्यामध्ये भरपूर फरक पडतो. आणि पॅकेटमधलं दूध काय मी वापरत नाही जास्त, कारण तेही मला आवडत नाही. त्याच्यामुळे इकडं दूध गरम करायची तयारी चालली होती. एकीकडे माझं आंघोळीचं पाणीसुद्धा गरम झालेलं होतं. धनूसाठी बटाटे उकडण्यासाठी लावले होते, कारण आलू पराठा बनवायचा होता मागाशी सांगितल्याप्रमाणे. इथलं सगळं किचनवरचं आवरून घेते आणि जे काही पाच मिनिटांचं अंतर असतं ना, म्हणजे आता मला आंघोळीला जायचं आहे, मग तोपर्यंत चढाओढ करून जेवढी कामं आवरता येतील ना तेवढी मला आवरायची असतात, कारण तो एक उल्हासच वेगळा असतो की कमी वेळामध्ये जास्त कामं करायची. तुम तुम्हीही असंच करता का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सकाळी धनुष बेडवरून उठला आणि डायरेक्ट ना देव देवापुढं गेला आणि त्यातली हळद जी होती ना ती लावली आणि माझं आता त्याकडं लक्षच नव्हतं आणि हे तो ना सेकंड टाईम करत होता. मी त्याला उचलून घेतलं ना त्यावेळेस माझं लक्ष गेलं त्याकडे. तू तर हळद लावली, कारण थोडासा स्मेल स्मेल येत होता हळदीचा म्हणून.
त्याला म्हटलं परत कर बरं, तू काय केलंस ते मला बघायचं आहे. आणि म्हटलं तुमच्यासोबत पण तुम्हाला पण दाखवावं. तर ना तो उठला, बेडवरनं गेला आणि लगेच देवापुढं जाऊन ना हळदीचा टिक्का लावला होता. आणि किती नाटकं सुरू होती, म्हणजे त्याचं एवढं चाललं होतं ना की टिक्का लावायचा आणि लगेचच जाऊन आरशापुढे जायचा, बघायचा आणि त्याला जर छान वाटलं तरच ठेवायचा, नाहीतर मग लगेच पुसून टाकायचा. जवळजवळ दोन तीन वेळेस त्यानं तसं केलं. आणि हे सकाळचे असले गुण त्याचे बघितलं ना की माझा दिवस इतका आनंदात जातो ना की काय सांगायलाच नको. मी आंघोळ वगैरे करून घेतली आणि माझ मी आंघोळीला जायच्या आधीच धनुष उठला होता, त्याच्यामुळे त्याला चहा दूध पण द्यायचं होतं. त्याला चहा दूध दिलं, मग मी आंघोळीला गेले. आंघोळ करून आले की लगेचच मी किचनमध्ये आले, कारण आलू पराठा बनवायचा होता त्याच्यासाठी. पहिल्यांदा साधी सिंपल अशी रेसिपी आहे जी की मी लास्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केली. हे मला जास्त इझी पडतं, जास्त काही कष्ट लागत नाही, वेळसुद्धा लागत नाही. आणि धनुषला ना हे प्रचंड आवडायला लागले, म्हणजे जेव्हा जेव्हा मी देते ना त्याला आलू पराठा त्यावेळेस तो ॲट अ टाईम दोन्ही पण फिनिश करून येतो. आणि मी दोन देते त्याला, कारण आवडतात म्हणून. घरी आल्यानंतर ना मुलं जेवढं पोट भरून खात नाहीत ना तेवढं स्कूलमध्ये असताना एकसोबत खातात. म्हणजे मुलं मुलं जेवायला बसलेत ना की मग जास्त जेवण जातं, त्याच्यामुळे मग मी दोन देऊन देते. पण तो सगळं फिनिश करून येतो आणि त्याला आनंद पण असतो इतका की स्कूलमधून जेव्हा मी त्याला घ्यायला जाते ना त्याच वेळेस त्याचं म्हणणं असतं की मम्मी बघ मी टि टिफिन सगळा फिनिश केला आहे. काल पण तो तसंच करत होता, टिफिन बॅगमधून तो टिफिन काढायला बघत होता, पण मी म्हटलं राहू देत बाळा, आता मला घरी गेल्यावरती मी बघते. घरात पाऊल पडतंय का नाही तोपर्यंत सगळं ठेवलं आणि पहिल्यांदा टिफिन दाखवला की मम्मी बघ मी हे सगळं फिनिश केलं आहे आणि बघ आता मी किती स्ट्रॉंग झालं. त्याला बेसन पोळी आणि पराठा हे दोन गोष्टी आहेत ना खूपच जास्त आवडायला लागलेत. त्याचं इथं सगळं आवरून घेतलं आणि ना जायच्या टायमिंगला नेहमी पाऊस पडतच असतोय, म्हणजे इतका कडू आहे ना पाऊस पण काय सांगायलाच नको. ज्यावेळेस मी ह्याला सोबत घेऊन जात असते ना माझ्या स्कूलला त्यावेळेस तो हमखास पडायचा म्हणजे पडतोच, आणि घरी आल्यानंतर ना मग शांत होतो. पहिल्यांदा मी बघून घेतलं बाहेर आणि पाऊस हलकासा पडतच होता, म्हटलं नको त्याला परत उचलून घ्यावं लागतं. मला छत्री वगैरे सांभाळताना भरपूर म्हणजे भरपूरच ते स्ट्रगल होत असतं सकाळचं, म्हणून मग घरातून जातानाच त्याला रेनकोट नेते. जर पाऊस नसेल ना पडत बाहेर तर मग फक्त जी वरची टोपी आहे ना ती काढून ठेवायची, वरचं एक बटन काढायचं आणि तसंच त्याला घेऊन जायचं. आणि जर पाऊस असेल तर मग काही विषयच नाही, तोच त्याचा तो सगळी तयारी करत असतो की मम्मी आता टोपी दे मला, पाऊस पडायला लागला आहे म्हणून. त्याचं सगळं भरून घेतलं होतं आधीच. आणि जरा मी लवकर सोडायला जाते त्याला, म्हणजे अकराला स्कूल असते ना तर पावणे अकराच्या पण आधीच पाच मिनटं निघून जाते, कारण चालायला पण जास्त वेळ लागतो आणि तो सोबत असल्यानंतर ना गप्पा गोष्टी करत मग जास्त वेळ लागतो. चला इथं त्याला छानसं तयार केले गोंडस आणि मी त्याला स्कूलमध्ये सोडून येते. बाहेर जाताना एक महत्त्वाची गोष्ट मला रोज लक्षात ठेवावी लागते म्हणजे लागतेच ती म्हणजे ही चावी. आमचं डॉ डोअर लॉक आहे ना ते ॲटोमॅटिक आहे, जर लागलं तर ते काय निघत नाही लवकर चावीशिवाय, त्याच्यामुळे खूप जास्त काळजी घ्यावी लागते, नाहीतर मग मला दिवसभर बाहेरच बसावं लागेल. अशा पण काही गोष्टी शेजारच्यांसोबत झालेल्या आहेत, पण मला असं नाही कोणाच्या घरी बसायला वगैरे आवडणार, सो मी माझी मी काळजी घेते.
त्याच्यानंतर मग व्हिडिओ काही शूट केलाच नव्हता, गडबडीत आले. त्याच्यानंतर ना घरातली सगळी कामं आवरली आणि माझी एवढी चिडचिड होत होती ना, म्हणजे किचनमध्ये मला खूपच असं कसंतरी वाटत होतं. म्हणजे जेव्हा आतून घाण होते ना होते ना त्यावेळेस आपलं मन कुठंच लागत नाही आणि किती जरी साफसफाई केली ना तरी मन काय भरत नाही. इतके टॉवेल्स आहेत, म्हणजे मी कधीतरी डीमार्टमधून चार टॉवेल आणले होते म्हणजे हात पुसायला. त्यातले तीन वापरून झाले, हा एक ठेवला होता. म्हटलं हा लगेच काय वापरायला काढायचा नाही, पण हा पावसाळा आहे ना, कपडे अजिबात सुकत नाही आहेत, किती जोर लावून पिळलं ना तरी पण. म्हणून मग मी जो शेवटी ठेवून दिलेला नॅपकिन होता ना तो काढला वापरायला. सोमवारचा अहोंच्या उपवासासाठी आज काहीतरी छान बनवायचं होतं, म्हणजे संध्याकाळी उपवास सोडायला. मग सकाळी जे काही बटाटे शिजवले होते ना त्यातले दोन एक्स्ट्रा बटाटे टाकले होते, कारण त्यांना पिवळा बटाटा खूप जास्त आवडतो. इथे धनुष आहे ना इतका छान बघत होता ना, म्हणजे त्याला वा त्याला माहीत नव्हतं की मी त्याच्याकडे बघते म्हणून, आणि त्याला हे माहीत होतं की कॅमेरा सुरू आहे, पण तो इतका निरागस करत होता ना, म्हणजे मुलं हट्टी असतात ना की काय नाही तिथं कॅमेरा सुरू आहे तर तिथं तो गेलाय, असं नव्हतं झालेलं. त्याला वाटलं सुरू आहे का बंद आहे मला माहीत नाही, पण त्याची जी रिॲक्शन होती ना ती एकदम नॅचरल होती. मला असं वाटलं की त्याला नाही, त्याला माहीतच नाही आहे की माझा व्हिडिओ ऑन आहे, तो अशी नाटकं करतोय. म्हणजे त्याचं ना पूर्ण लक्ष खाली होतं, म्हणजे ट्रायपॉड बसून खालून बसून जे तो वर बघत होता ना ते वरतीपर्यंत त्याचं लक्ष होतं आणि इतकं छान बघत होता ना की काय सांगायलाच नको. मला ते आत्ता व्हिडिओ एडिट करताना खूप छान वाटत होतं बघायला. आज खिचडी भातसुद्धा बनवायचा होता. मला घरामध्ये जास्त वस्तू बनवायला काहीच हरकत नाही, म्हणजे आवडतं किंवा आवडेलसुद्धा बनवायला, पण काय होतं ना, आम्ही दोघेच आहोत घरामध्ये, धनुष अजून एवढं काय आमच्यासोबत खात नाही, म्हणजे एवढा एवढा पोटभर काय जेवण करत नाही त्याच्यामुळे. आणि आमच्या दोघांसाठी किती बनवावं ना हे मला समजत नाही. जर एक पदार्थ केला ना, म्हणजे एक पातळ भाजी आणि भाकरी केली तर आम्ही पोट भरून मस्त जेवण करतो. पण ज्यावेळेस असं जास्त काहीतरी होतं ना त्यावेळेस मग आमचं म्हणजे खूपच जास्त शिल्लक राहतं आणि किती कमी क्वांटिटीमध्ये बनवलं ना तरी पण शिल्लक राहायचं ते राहतच. त्यामुळे मी ना खूपच जास्त असं आळस करते की नको, एकच भाजी बनवूयात, भाकरी. आणि आत्ता आम्ही पांढरा भातसुद्धा बंदच केला आहे बऱ्यापैकी खायचा, कारण खिचडी भाताचं प्रमाण घरामध्ये जास्त वाढलेलं आहे म्हणून. आज खीरसुद्धा बनवायची होती, एकीकडे खिचडी भात बनवून घेतला आणि पिवळा बटाटासुद्धा बनवायचा होता, सॉरी बनवून झाला होता. इथं ना चपात्या करायच्या होत्या आणि त्याच्या आधी म्हटलं की दूध गरम करायला ठेवते, कारण खीर बनवायची होती. झालं काय होतं, परवा दिवशी म्हणजे रविवारच्या दिवशी आम्ही पुण्यामध्ये आलो. आल्यानंतर ना संध्याकाळी जेव्हा बाहेर गेलो होतो ना त्यावेळेस दूध पॅकेट आणलं होतं पिशवीतलं. ते दूध काय आम्हाला जास्त आवडत नाही, मी धनुषला पण ते जास्त काय प्यायला देत नाही. आणि सोमवारी सकाळी तर काकांनी दूध टाकलेलं होतं आणि ते अर्धा लिटर दूध तसंच थोडंसं शिल्लक होतं, म्हणजे अर्धा लिटरमधलं ज्या बरेचसं दूध तसं शिल्लक होतं, म्हणून म्हटलं चला आता खीर बनवूयात. आणि परत सकाळचं सोमवारी आलेलं दूध होतं ते तसंच होतं, ते धनुषला प्यायला वगैरे दिलं होतं मी, पण शिल्लकच राहिलं होतं तरी बऱ्यापैकी, म्हणून म्हटलं खीरच बनवून टाकते, नाहीतर ते संपल, नाहीतर मग टाकूनच द्यावं लागेल, कारण एवढा चहा घरामध्ये काय बनत नाही म्हणून.
आणि खूप दिवस झाला ना त्या घरामध्ये शेवया पडल्या होत्या. मी बॉम्बे शेवयांची खीर बनवते, त्या पण खूप जास्त घरामध्ये होत्या, म्हणून म्हटलं चला आता आहेच योग चांगला तर बनवून घेऊयात. इकडं चपात्या बनवायला घेतल्या. चपात्या बनवून झाल्या ना की लगेचच त्याच तव्यामध्ये ना मी हे भाजायला घेतलं. जे आपले शेवया आहेत ना त्या तुपामध्ये थोड्याशा हलक्याशा भाजून घेतल्या. लग्नाच्या आधी ह्या गोष्टी बऱ्यापैकी आमच्या घरामध्ये बनायच्या, पण लग्न झाल्यानंतर पण बनत होत्या. पण जेव्हा आम्ही असं दोघंच जर जण राहायला लागलो ना त्यावेळेस मग मी ह्या गोष्टींचा थोडासा कंटाळा केला होता की नको, खीर केली ना की थोडीशी पातळ भाजी किंवा सुकी भाजी तरी स्पायसीवाली लागतेच आणि मग ते लवकर काय संपत नाही. आणि ह्यांना खीर अजिबात आवडत नाही, म्हणजे त्यांनी फर्स्ट टाईम काल एवढी मनापासून खीर खाल्ली असेल आणि मी थोडीशी कमी गोड बनवली होती आणि एकदम थोड्याशा शेवया टाकल्या होत्या दुधामध्ये, कारण ती खीर ना जशी जशी थंड होईल ना तशी तशी अजून घट्ट होत जाते आणि जास्त मला काय बनवायची नव्हती, म्हणून मग थोड्याशा शेवया मी त्याच्यामध्ये टाकल्या. म्हणजे एक दोन तीन चमचे टाकले असतील ह्या शेवया, तेवढ्याच टाकल्या आणि खीर पण खूप मस्त टेस्टी झाली होती. काजू बदाम असं काहीच आत्ता सध्या तरी घरामध्ये नाही आहे, म्हटलं कधीतरी आणता येईल, ह्या गोष्टींसाठी मधून अधून लागतंच. जेव्हा घरामध्ये काजू बदाम असतात ना त्यावेळेस धनुषचं असं असतं की नाही मम्मी मला सारखंच खायला दे. बदाम होते घरामध्ये तर त्याने एकट्यानं ना दोन तीन दिवसातच सगळे संपवून टाकले होते, म्हणून परत घरामध्ये बदाम असं काहीच आणलंच नव्हतं. आता ते काही नव्हतं, पण माझ्याकडे वेलचीपूड आणि सुंठपूड होती. आता मला माहिती आहे सुंठपूड ह्याच्यामध्ये टाकत नाहीत, पण मी टाकते का काय माहिती, मला असंच वाटलं की टाकावं म्हणून, कारण त्याने फ्लेवर पण खूप छान येईल म्हणून. आणि वेलचीपूड असल्यानंतर ना बाकी काही नसलं ना तरी पण चालतं. इथे संध्याकाळचं मस्त असं जेवण तयार होतं, म्हणजे सोमवार पेश स्पेशल म्हणायला सुद्धा काय हरकत नाही. खिचडी भात, खीर, पिवळ्या बटाट्याची भाजी आणि चपाती, मस्त असं सगळं जेवण बनवून घेतलं. बाकीची क्लिनिंग वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतर ना आम्ही जेवणाचं ता जेवण करायला घेतलं. आणि नेहमीप्रमाणे धनुषने खूप त्रास दिला जेवण करताना, त्याने नाही तर नाही जेवण केलं. आणि जेवण बनवून झाल्याच्यानंतर ना जरासा वेळ होता माझ्याकडे शिल्लक, त्याच्यामुळे मी सगळे क्लिनिंग करून घेतली होती, म्हणजे ट्रॉली वगैरे क्लीन केल्या होत्या. आणि जेवण झाल्यानंतर ना भांडी घासली, परत गॅस ओटा वगैरे थोडासा क्लीन करून घेतला. आणि हे आज माझं खूप महत्त्वाचं काम झालं. हे हे एवढं छान क्लीन झालं ना की किचनमध्ये खूपच छान वाटायला लागलं. परत संध्याकाळी मी बाहेर गेलो होतो, कांदे कोथिंबीर वगैरे आणायची होती त्याच्यासाठी. चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. भेटूयात आपण अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.